तुम्हाला माहीत आहे का मंडळी, बारीक चिरलेल्या कांद्या आणि हिरव्या मिरच्यामध्ये कच्ची अंडी घातली तर काय होईल? चला तर मग आज जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये काय होईल ते. हाय, एका कढईमध्ये बऱ्यापैकी तेल घेतलं, बारीक चिरलेला कांदा घातला आणि परतून घेतला. मीठ घातलं चवीपुरतं, अगोदरच मीठ घातलं. मीठ घातल्याने कांदा लवकर परतून होतो, परतल्या जातो. गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे कांदा. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या, बऱ्यापैकी घातल्या हिरव्या मिरच्या. आणखी छानपैकी परतून घेतलं हिरव्या मिरच्या, कांदा. आता हळद घातली, तिखट घातलं लाल, जास्त घालायचं नाही आहे तिखट. आणखी परतून घेतलं. आता त्यात अंडी घातली, पाच अंडी घातली त्यात. अंड्यामध्ये व्हिटॅमिन आणि प्रोटीन असतं, ते आपल्या शरीरासाठी खूप छान असतं. अंड्यामुळे डोळ्याचं स्वास्थ्य पण छान राहतं. आणि अंडी वेट लॉसलाही मदत करते. आता छान परतून घ्यायचं आहे. मस्त परतून घ्यायचं आहे छान. आता कोथिंबीर घा घातली. आतापर्यंत तुम्हाला कळलं असेल की कुठली रेसिपी होत आहे. हे झाली आपली अंडा भुर्जी सावजी पद्धतीची, सावजी स्टाईल तयार आहे आपली अंडा भुर्जी, रेडी टू सर्व. मस्त झाली आहे, ठसकेदार झणझणीत अशी हिरव्या मिरच्याची अंडा भुर्जी. तुम्ही पण करून बघा अशी अंडा भुर्जी.
खूप छान आणि टेस्टी लागते. करून बघा आणि खा, खाऊन बघा आणि एन्जॉय करा. एकदम सिंपल आणि सोपी आहे. कुठलाही मसाला न वापरता केलेली अंडा भुर्जी. मस्त, बढिया, एकदम साधी सोपी सिंपल अशी ही रेसिपी आहे अंडा भुर्जीची. करून बघा आणि एन्जॉय करा. बाय. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर.